की अरे खंडोबा देवा का आपले जय.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? बरे आहेत ना? तर बरेच पाहिजे. तर मी तुमचा रमेश आपल्या Vashikar यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आमच्या सुतार परिवारातला अभिषेक आहे. तर ते शनिवार रविवार जेजुरीला गेले, तर आज आहे मंगळवार, मंगळवारी अभिषेक आहे. तर आता जाऊया, बघूया कोण काय काय करते आहे ना, तुम्हाला दाखवतो आता. चला. तर मित्रांनो, समोर बघताय आता अभिषेकची तयारी चालली आहे. सगळे आता भटजी बिडजी सगळे आले आहेत आणि सगळे जमले आहेत अभिषेकला.
कडी असेल ना, कडी तोडलेली नाही नव्हते केले. मग स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यार्थम सकल पीडा परिहारार्थ एतावान शमयी फक्त जयेशने एतावान फक्त जयेशने एतावान शमयी मातो जयांत पुरुका पादोश्वभूतानि त्रिपादश सर्वं ऋतं तत्तिष्ठति श्रवणतं ते प्रदति त्वं ग्राफुलो निर्वां त्वं चत्वार प्रदानं गुणत्रयता त्वं देहत्रय करमौलि विवारिणे विमले मनमदिरास्ता तव पद कमले भागीरथी सुखदायिनी माता तुझी विन महिमा.
त्याला होते, त्याला होते. बघा
प्रत्यक्ष देवता गंगा स्नानम पाण्यात धुवून टाक त्यांच्या पाणी टाकायचे पाणी बघा ते गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदा तांब्या घ्या दुसरा रिकामा करून तांब्या पाणी पाणी आहे भरपूर
देवाधन तुझी जेजुरी, देवाधन तुझी जेजुरी.
आहे आहे पाणी आहे अजून. हा यमामृतात बाकी आता उठू शकतात, दुसऱ्यांना बसवायचे कोणाला. कैटभ गंजने कैटभ भंजने रासरते जय जय त्रिनेत्रंज त्रिआयुधम त्रिजन्म पाप संहारम विलोपत.
की की अरे खंडोबा देवा का आपले जय.
कोट हर हर महादेव चिंतामण मोरया भैरवाचा चांदोबा आगडबम नगारा सोन्याची जेजुरी मोत्याचा चुरा निळा घोडा गावमे तोडा कमर करवटा बेनबी हिरा गळ्यात कंठी मोतीहार मोतीहार गळ्यात सदाही लाल जेजुरी जाई शिकार खेळी म्हाळसा सुंदरी आरती करी देवा ओवाळी नाना परी देवाचा शृंगार कोट लागो सुमा खंडराचा खडका भंडाराचा भडका बोल सदानंदाचा कोण ठेवायचं, नारळ फोडायचं. गरुडा हनुमंत पुढुबे जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे धन्य वेणुनाथ चंद्रमाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राई रमाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा जय देव जय देव जय पांडुरंगा. हरे हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. जय. एक वाटी आण प्रसाद ठेवायला, प्रसाद ठेवायला काय प्रसाद ठेवायला काय तरी आणा, प्रसाद ठेवायला काहीतरी द्या, एक वाटी घ्या, प्रसाद ठेवा, सगळे देवाचा प्रसाद वाटा, बाकीचे दर्शन घ्यायला तयार व्हा, हार वगैरे घाला, दर्शन घ्या. जयेश, ए जयेश, जयेश कुठे आहे? तिला पण बोलव. भद्रम करणे सगळा प्रसाद ठेवतो थोडा, सगळ्यातला थोडा थोडा. जयेश इथं ठेव, तू इकडे इकडे नाही, ये इथे. तिला बोलव. असा हात कर. भद्रम करणे शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यत्रायु
देव आहेत ते नारळ खाली ठेवा.
ओटी.
दही घेऊन जा, दही तोडायचं, दही घेऊन जा, दही तोडायचं. हात परत घेऊन दोघांनी खा. बस, उभं राहा तू, उभं राहा आता, उभं राहा ना, उभं राहा ना आता. आता मला हात दे, मला मला हात दे.
तर मित्रांनो आता माझा आताच दर्शन झाला. हो आता दर्शन झाला, तर सगळे आता दर्शन करतायत, हे बघू शकता. तर मित्रांनो आता आमचं दर्शन तर झाला वर्षी, आता खाली जेवायला आल्यावर मला दाखवत आता भात आई भात वाटतंय, पनू पण आहे या सार्थक आहे बघा. मित्रांनो प्रस जेवण आहे बघू शकता, लाल भात, गुलाबजामुन नाही मोतीचूरचा लाडू. आता सार्थक टेस्ट करून दाखवेल जेवण. दाखव जेव जेव जेव,
काय भाई गरम आहे तांदूळ मक्षी सांगता.
सांग लवकर, एक घास खायचा तुला. नाही पण तू काय टेस्ट कर, कैसा आहे
चांगलं आहे पण पापड नाही अजून माझ्या.
पापड? येईल येईल. पण कसं आहे,
चांगला आहे, बरं.
चांगलं आहे ना? नाही पण बघा, सदा सुखी सदा दुखी. तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली तर नक्कीच कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. आज तुम्हाला मी सुतार परिवारमधला अभिषेक दाखवण्याचा प्रयत्न केला. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर भेटूया अशी नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.